अनेक महिन्यांपासून सुरू असलेला मराठा आरक्षणाचा लढा आता तीव्र होताना दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथील एका शेतकऱ्याने मराठा आरक्षण मिळत नसल्याने आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. यानंतर शेतकऱ्यांच्या कुटुंबियांनी आंदोलन करताच शासनाने शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत जाहीर करत अनेक आश्वासने देखील दिली आहेत. पाहुयात. अनेक महिन्यांपासून सुरू असलेला मराठा आरक्षणाचा लढा तीव्र होताना दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथील एका शेतकऱ्याने मराठा समाजाला आरक्षण मिळत नसल्याने आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. बाबासाहेब जनार्दन पडूळ असे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. मुलाला नव्वद टक्के मार्क मिळून देखील इंजिनियर शिक्षणाचा खर्च भरू न शकल्याने या शेतकऱ्याने आत्महत्या केली आहे. मराठा आरक्षण हे सरकार देत नाही, तसेच मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा उल्लेख आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये बाबासाहेब पडूळ यांनी केलाय.
आज सकाळी आमचे आंदोलनातील सक्रिय सह सहकारी बाबासाहेब भाऊ पडूळ यांनी सकाळी सहा वाजता आत्महत्या केली आरक्षणासाठी. मागच्या पाच तासापासून आम्ही त्यांचं प्रेत घेऊन घाटीत आलेलो आहे. सरकार असो, प्रशासन असो, इथं अजून कुठलाही आम्हाला न्याय भेटला नाही. मग तुम्ही मृत झालेल्या बाबासाहेबांच्या ज्या जी बॉडी आहे त्याची अवहेलना करणार आहे का? शासन जोपर्यंत आम्हाला ठोस आश्वासन देत नाही आणि शासन अजून किती आत्महत्या घेऊ इच्छितं मराठा समाजाच्या, जोपर्यंत शासन आम्हाला ठोस आश्वासन देणार नाही, आम्ही आता या छत्रपती संभाजीनगर घाटीमध्ये कुठलं प्रेताचं पोस्टमार्टमसुद्धा होऊ देणार नाही. आम्हाला ठोस आश्वासनाची गरज आहे. बाबासाहेब भाऊच्या कुटुंबाला, मराठा समाजाला न्याय हा भेटलाच पाहिजे.
आज सकाळी पहाटे पहाटे लाडसावंगी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील एक तरुण बाबासाहेब जनार्दन पडूळ याने नैराश्यातून आत्महत्या केलेली आहे. पोलीस प्रशासनाकडून तथा आरोग्य प्रशासनाकडून प्राप्त माहितीनुसार आणि प्रत्यक्ष आमच्या प्रत्यक्षदर्शी तरुणांनीसुद्धा प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलेलं आहे की त्यांच्या खिशामध्ये एकच मिशन मराठा आरक्षण या सबबीखाली समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे या कारणासाठी मी आत्महत्या करत आहे अशा आशयाची चिठ्ठी प्राप्त झालेली आहे. बाबासाहेब भाऊ हा अत्यंत मनमिळाऊ, शिक्षणाप्रती प्रेम असणारा, आपल्या मुलांनी शिकावं, आपले मुलं जर शिकली, मोठी झाली, नोकरीला लागली तरच आपली परिस्थिती बदलू शकते. अवघ्या चौदा ते पंधरा कोरडवाहू गुंठ्यांमध्ये आपण काय करणार आहोत? आपण आपल्या मुलाबाळांचं, आपल्या पत्नींचं, आपली गुजर गुजराण कशी करू या आशयाखाली त्यांनी आपल्या मुलांना शिकवण्याचा निर्णय घेतला. मागील बारावीच्या परीक्षेमध्ये त्यांच्या मुलांना ब्याण्णव टक्के मार्क मिळाले. सी ई टीमध्ये सुद्धा चांगले मार्क प्राप्त झाले, पण हवी ती विद्याशाखा, हवी ते महाविद्यालय विना डोनेशन मिळण्याची शक्यता त्यांना धूसर वाटू लागली. या नैराश्यामध्ये ते दोन ते तीन दिवस होते. आता प्रत्यक्षदर्शी गावातील सर्व तरुणांनी सांगितलं की त्यांना एका चांगल्या प्रतिष्ठित महाविद्यालयात आपल्या मुलाला शिकवायचं होतं. त्या नैराश्यातून त्यांनी ही आत्महत्या केलेली आहे.